काँग्रेसचं सरकार आहे, या सरकारने सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ केलं आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ व्हावं ही मागणी उद्धवजी असतील, जयंतराव असतील, मी असेल, आम्ही सगळ्यांनी महाविकास आघाडी म्हणून आम्ही मागितलेली होती. सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेलं आहे. इलेक्ट्रिक बिलाच्या बद्दलची सुद्धा मी आपल्याला सांगतो की शेतकऱ्यांची फसगत करण्याचा एक प्रयत्न घोषणेच्या माध्यमातून राज्याच्या सरकारने केलेला आहे. नोकऱ्यांच्या बद्दलचा मेगा भरतीचा याचा उल्लेख कुठलाही नोकऱ्यांच्या बद्दलचा उल्लेख सुद्धा या ठिकाणी केला गेला नाही. राज्यामध्ये MPSCची पदं मोठ्या प्रमाणात खाली आहेत. पोलीस भरतीमधला गोंधळ आपण पाहिलेला आहे. तरुणांच्या बद्दलचं सातत्यानं त्यांच्या जीवनामध्ये निराशा आणण्याचं काम केलं जाते. आणि एक गोष्ट महत्त्वाचं या ठिकाणी आपण पाहतोय की तरुणांच्या निराशामध्ये ज्या पद्धतीनं या सरकारचं योगदान आहे, तसंच नोकर भरतीमध्ये ज्या ऑनलाईन भरतीच्या माध्यमातून त्या तरुणांना लुटलं जाते ते आम्ही आता पुढच्या काळात करणार नाही असं कुठलं सांगायला तयार नाही, पण तरुणांना आम्ही लुटू अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हा पोकळ आणि निवडणुकीचा जुमल्याचं हा अर्थसंकल्प आहे. याचं पोस्टमार्टम आता सोमवारपासून आम्ही चालू करणार आहोत. याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की पहिल्यांदा हा अर्थसंकल्प असा आपण महाराष्ट्रातला पाहतोय की अर्थमंत्र्यांनी विभागनिहाय आपल्याला त्या ठिकाणी कुठल्याही घोषणा करताना नाही पाहिल्यात. मोगम असा हा बजेट पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आपण पाहतोय. नाही तर बांधकाम विभागाला किती देणार, एज्युकेशनला किती देणार, कुठल्याही पद्धतीचं कृषी विभागाला काय देणार, इरिगेशनला काय देणार, या बजेटमध्ये आपल्याला कुठलाही विभागनिहाय अर्थमंत्र्यांच्या भाषणामध्ये उल्लेख आपल्याला पाहायला मिळाला नाही. आम्ही हे पुस्तकही पाहिले, त्या पुस्तकामध्ये पण नाही. यांनी सांगितले की उच्चस्तरीय आम्ही एक टीम बनवू, तिचा सुसूत्रीकरण आणणं, योजना राबवणं, जसं आता उद्धवजींनी सांगितलं त्याप्रमाणे आतापर्यंत या सरकारने केलेल्या घोषणेची किती अंमलबजावणी झाली त्याची श्वेतपत्रिका जाहीर करावी. हे सरकार राज्याच्या जनतेची दिशाभूल महाराष्ट्राच्या या सर्वोच्च लोकशाहीच्या मंदिरामध्ये करताना यांना थोडीशी तरी आहे की नाही असा हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आहे. आणि म्हणून या सरकारने हे सुसूत्रीकरणाचं म्हणजे काय, यांच्या सरकारमधलं सुसूत्रीकरण की भ्रष्टाचारामध्ये राज्याच्या जनतेच्या पैशाची लूट ज्या पद्धतीने या लोकांनी माजवलेली आहे त्याच्याबद्दलचं सुसूत्रीकरण, याचं स्पष्टीकरण यांना द्यावं लागेल.
असा बोगस आणि पोकळ अर्थसंकल्प हा महाराष्ट्राच्या इतिहासातला पहिला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून आजच्या या अर्थसंकल्पाला महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करणारा हा अर्थसंकल्प आहे असं आमचं मत आहे. आणि म्हणून महाविकास आघाडी म्हणून अशा या फेकू आणि जुमलेबाज अर्थसंकल्पाचा आम्ही विरोध करतोय.
नाही, पण दादा, काँग्रेसच्याच न्यायपत्राची कॉपी करतायत अशी पण एक टीका होते त्यांची.
मी तुम्हाला सांगितलं ना की आम्ही 8,500 रुपये महिलांना देण्याचं आम्ही जाहीर केलं होतं, आमच्या गॅरंटीमध्ये होते, त्याच्यातले 1,500 हे देतात आहेत. आम्ही युवकांना म्हणालो, जसं उद्धवजी म्हणाले त्या आम्ही त्यांना पण देत होतो, पण याच्यामध्ये फक्त 1,500 रुपये देतात आहेत, म्हणजे 7,000 रुपयाचं कमिशन. हे कमिशन घोर सरकार आहे. म्हणजे यांना आमची नक्कल करायलाही गेलेत, पण हे ओरिजिनल नक्कल नाही करू शकलेत. आम्ही देण्यासाठी निघालो होतो, हे घेणारे लोक आहेत. त्यामुळे यांचं वास्तविक चित्र या सरकारचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. शेतकऱ्यांच्या विद्युत बिलामध्ये सुद्धा मोठा गोंधळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे सांगतात की आम्ही जी आपल्या इलेक्ट्रिक विभागाची लाईन जी आहे ती द्यायला आम्ही आता कटिबद्ध नाही, सौर ऊर्जेच्या माध्यमातून आम्ही ही लाईन करू. म्हणजे आता ते केव्हा करणार, काय करणार, शेतकऱ्यांचे अर्ज पडलेले आहेत, त्याच्याबद्दल सरकारची भूमिका स्पष्ट नाही, त्याला तरतूद काय त्याबद्दलची भूमिका नाही. मी मगाशी मुद्दाहून सांगितलं की पहिला असा अर्थसंकल्प आहे. आता स्वतः जयंतराव अर्थमंत्री राहिलेले आहेत, ते पण त्याच्यावरचं स्पष्टीकरण सांगतील आपल्याला की विभागनीय आपण अर्थसंकल्प मांडतो, पण या सरकारचं बोगसपणा आपल्याला इथं स्पष्ट होत आहे की हे सरकार विधानसभेच्या माध्यमातून या सर्वोच्च लोकशाहीच्या मंदिरातून महाराष्ट्राच्या जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करते आहे, असं चित्र आपण पाहतोय. जयंतराव.
शेतकऱ्यांना.